शहर पोलीस आयुक्तालय अ, या अ, शहरामध्ये मोबाईल चोरीचे आणि मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण जास्त प्रमाणात असल्याने आपल्या अ, nashik आयुक्तालयाचे अ, आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक सर यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली सी ई आय आर प्रणाली कार्यरत केलेली आहे. सदर प्रणालीच्या आधारे आपण गहाळ झालेल्या मोबाईलचे शोध घेऊ शकतो आणि हे शोध घेण्याबाबत त्यांनी आदेशित केले होते. त्याप्रमाणे मुंबई नाका पोलीस स्टेशन nashik शहरकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख हे या प्रणालीबाबत यांना त्यांचं चांगलं नॉलेज आहे आणि ते ते का कार्यप्रणाली हस्ता हाताळतात. तर त्यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांच्या मदतीने आणि तांत्रिक विश्लेषण शाखा जी आहे आपली nashik आयुक्तालयाची यांच्या मदतीने गेल्या चार महिन्यामध्ये पन्नास अँड्रॉइड महागडे मोबाईल हस्तगत केले आहेत. सदर मोबाईलची किंमत एकूण दहा लाख वीस हजार रुपये आहे. तर अ, याच्यामध्ये अ, जो आज आपण अ, ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांना जो हस्तांतराचा आज आपण कार्यक्रम ठेवला, तर ज्या लोकांचे मोबाईल याच्यामध्ये हस्तगत झाले आहेत त्यांना मोबाईल परत करताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खरोखरच पाहण्यासारखा होता, त्याचं वर्णन करता येणार नाही. तर सदर जे अ, म, काम झालेलं आहे आपल्या पोलीस ठाण्याचं, याच्यामध्ये आपल्याला मोलाची जी साथ मिळाली आहे ती अ, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सरकार विभाग श्री नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाचे जे ए पी आय शिरसाट आहेत ते आणि अ, पोलीस निरीक्षक गुन्हे सुधीर पाटील यांचं यांच्यावरती अ, मार्गदर्शन लाभलं त्यांना सर्वांना. आणि याच्यामध्ये हे जे पथक आहे या पथकामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे A S I Sonar, police शिपाई तेवीस अठ्ठावन्न समीर शेख, पोलीस शिपाई चोवीस एकोणचाळीस नवनाथ उगले, पोलीस शिपाई तेवीस एकोणपन्नास राजेंद्र नाकोडे, पोलीस शिपाई एकोणीस सत्तावीस श्रीकांत करपे, पोलीस शिपाई तेवीस झिरो पाच योगेश अपसुंदे, पोलीस शिपाई तेवीस चौसष्ट जुबेर सय्यद यांचं या का कामगिरीमध्ये मोठं सहकार्य आणि अ, त्यांचं त्यांना क्रेडिट आहे की त्यांनी ते सगळ्यांनी मदत करून एवढे सगळे मोबाईल शोधलेले आहेत. आणि यापुढेही आम्ही अशाच प्रकारे काम करू असे आपल्याला मी शब्द देतो.